नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीला कोणी कितीही आग्रह केला तरी या दिवशी कोणत्या वस्तूंचं सेवन टाळायचं याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पौर्णिमेला होळीचा सण साजरा केला जातो. तसेच या होळीच्या रात्री काही तांत्रिक उपाय केले जातात, कारण या रात्री केलेले सगळे उपाय प्रयोग सिद्ध होतात. त्यामुळे होळीला सिद्ध रात्र असेही म्हणतात. या दिवशी अनेक प्रकारचे तांत्रिक प्रयोग केले जातात, त्यामुळे आपण काळजी घेणे आवश्यक आहे. जर तुम्हाला सतत नजर दोष होत असेल किंवा नकारात्मक शक्ती लगेच आकर्षित करत असतील, अशा लोकांसाठी होळीची रात्र त्रासदायक ठरू शकते. आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात ज्यांना आपले चांगले झालेले बघवत नाही किंवा तोंडावर गोड बोलतात पण पाठीमागून आपले वाईट व्हावे असे चिंतत राहतात, किंवा काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी या दिवशी आपल्याला त्रास देऊ शकतात. आपल्या जीवनात दुःख कष्ट यावे, आपल्या जीवनातील सुख नष्ट व्हावे यासाठी तांत्रिक प्रयोग या दिवशी हे लोक करू शकतात. त्यामुळे या दिवशी जर आपल्याला कोणत्याही व्यक्तीने काही वस्तू खायला दिली तर त्याचे सेवन विचारपूर्वक करा. या दिवशी शत्रू किंवा आपल्या वाईटावर असणारे जे लोक आहेत ते आपल्यावर तांत्रिक प्रयोग करू शकतात. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे होळीच्या रात्री अशा लोकांपासून आपल्याला दूर राहायचं आहे ज्यांच्यापासून आपल्याला धोका आहे. होळीच्या दिवशी अशा लोकांशी संपर्क टाळावा. होळीच्या दिवशी केले जाणारे तांत्रिक प्रयोग हे मुख्यतः खाण्यापिण्याच्या वस्तूंमधून केले जातात, म्हणून कोणीही कितीही आग्रह केला तर या दिवशी काही वस्तूंचं सेवन अवश्य टाळावं. जर तुम्ही या दिवशी बाहेर गेलात किंवा कोणाच्या घरी गेलात तर एखादी वस्तू खाण्यासाठी जर तुम्हाला दिली तर ती वस्तू खाण्यास नकार द्या आणि तसे करणे शक्य नसेल तर ज्या व्यक्तीने ती वस्तू दिली आहे त्या व्यक्तीला आधी ती वस्तू खायला सांगा आणि नंतरच तुम्ही त्या वस्तूंचे सेवन करा. जर ती व्यक्ती ती वस्तू खाण्यास नकार देत असेल तर समजून जा की काहीतरी गडबड आहे, ती व्यक्ती तुमच्यावर तांत्रिक प्रयोग करत आहे. तसेच या दिवशी काही वस्तूंचं सेवन करायचं नाही, ते म्हणजे पांढऱ्या रंगाचे पदार्थ होय, कारण सफेद रंगाचे पदार्थ यांचा वापर करून सहज आपले आरोग्य बिघडवता येऊ शकते. यामुळे दुसऱ्याच्या घरातील धन, सुख, शांती आणि आपल्या घरात खेचून आणता येते. त्यामुळे होळीच्या दिवशी सफेद रंगाचे पदार्थ जर तुम्हाला कोणी खायला देत असेल तर त्या पदार्थांचे सेवन तुम्ही करू नका. दुसरी वस्तू म्हणजे विड्याचे पान. जर तुम्हाला या दिवशी कोणी विड्याचे पान खाण्याचा आग्रह करत असेल तर ते पान सेवन करू नका, कारण दुसऱ्या व्यक्तीला वश करण्यासाठी असे प्रयोग केले जातात. जर सुखाचा संसार सुरू आहे, पती पत्नीमध्ये प्रेम आहे, सुखी संसारात तुम्ही मग्न आहात, अशा वेळी एखादी स्त्री किंवा पुरुष तुम्हाला वश करण्यासाठी हे प्रयोग करू शकतात. त्यामुळे या दिवशी कोणीही किती आग्रह केला तरी विड्याचे पान खाऊ नये. तसेच या दिवशी कोणी लवंग दिली असेल तर त्याचेही सेवन करू नये. तसेच काही लोक लवंग पाण्यामध्ये विरघळून तुम्हाला देऊ शकतात, अशा वेळी पिण्यासाठी दिलेल्या पाण्याला देखील स्पष्ट नकार द्या. तसेच या दिवशी आपल्या डोक्यावर असणारे केस सांभाळा, कारण या दिवशी तुमचे केस कुठे पडणार नाहीत याची काळजी घ्या.
कारण केसांचा वापर करून मोठमोठे तांत्रिक क्रिया सहज केल्या जातात. त्यामुळे या केसांचा वापर करून तुमच्या संसारामध्ये विष टाकण्याचं काम कोणी करणार नाही याची काळजी घ्या. होळीच्या दिवशी या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि आपले आणि आपल्या कुटुंबियांचे रक्षण करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीला कोणी कितीही आग्रह केला तरी या दिवशी कोणत्या वस्तूंचं सेवन करायचं नाही याबद्दल सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.